नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण महाबळेश्वरवाडीच्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. महाबळेश्वरवाडीत मागं एक मैदान झालं मित्रांनो बुलेटचं, आणि बुलेटच्या मैदानात गाड्या थोड्या कमी आल्या तरी पण त्यांनी कुठलीही हे केलं नाही, सगळ्याला रोख बक्षीस मोजून बक्षीस दिली एक प्रकारे. आणि असं मैदान होणं काळाची गरज असते मित्रांनो. आणि आज त्याच मैदानावर आलोय, तर अं, विचारूया त्यांनाच. आता अं, कशा निमित्त मैदान आहे
हे मैदान ॲक्च्युली खरं भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं आपण घेत आहोत.
हम्म.
आणि यात्रा आता या दोन चार दिवसात यात्रा आहे, त्या हिशोबानं आपण हे मैदान घेत आहे.
हम्म. बरं, आता गेल्या मैदानाचा मैदानाचा जो पल्ला आहे तोच पल्ला आहे का कमी जास्त केला का?
अ, गेल्या मैदानाचा जो यात्रेच्या कालावधीमध्ये जो पल्ला होता त्यामध्ये कुठलाही कमी जास्त केलेला नाही, तोच पल्ला आहे, तो अ, तोच फायनल ठेवण्यात आलेला आहे.
हा. बर, अं, बाजूला कुठं अडचण आहे का?
अजिबात कुठेही बाजूला कसली अडचण नाही, विहीर नाही, खड्डा नाही, काय नाही. समोर भरपूर गाड्या पळून गेल्यानंतर सुद्धा खूप मोठं तिथं हजार फूट अंतर आहे तिकडे पुढे, काय अडचण नाही.
बक्षीस कशी आहे ती काय?
बक्षीस अ, प्रथम क्रमांकाचा आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांक आहे पन्नास हजार, चतुर्थ आहे पंचवीस हजार, पंधरा हजार, दहा हजार, सात हजार आणि पाच आणि अडीच हजार असं एकूण नऊ बक्षीस आम्ही लावलेले आहेत.
हम्म. नऊ बक्षीस आहेत.
हम्म.
असणार आहे काय?
प्रवेश फी अकराशे रुपये असणार आहे, सर्वांना परवडेल असे अकराशे रुपये प्रवेश फी असणार आहे.
प्रवेश अकरा. बर, अजून काय नवीन अं, अं, फाट्या तर सगळे आहेत, काय अडचण नाही. आणि आदत दुशाचं मैदान आहे का?
हो, आदत दुसऱ्याचं मैदान आहे.
तर मित्रांनो बघू शकता आदत दुशाचं मैदान आहे. आणि गेल्या बारीचं मैदान रीतसर केलं, काय सांगचाल?
हो, आज आमचं गेल्यावर अ, यात्रेचं सुद्धा मैदान खूप अतिशय चांगलं झालं आणि ह्या मैदानात सुद्धा अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी पंच कमिटी काम करणार आहे.
हम्म. बर.
कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी वशिला किंवा कुणालाही प्रकार व- हे अ, म्हणजे वेगळ्या पद्धतीचा निर्णय न्याय द्या- दिला जाणार नाही.
हम्म.
सगळ्याला एकसारखा न्याय, समान न्याय दिला जाईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही.
बर, लॉबी टचला फा निकाल आहे काय? म्हणजे जर लॉबी टचचं कसं आहे, जर फाटीत गाडी गेली किंवा बैल गेला.
फाटीत गाडी गेली तर गाडी ठीक आहे, पण बैल फाटीच्या बाहेर गेला तर ते बाद ठरवलं
हम्म. हम्म.
बाद बाद दिलं जाईल.
जाईल.
म्हणजे छकडा किंवा छकड्यात चाक.
किंवा गाडी गाडी सुद्धा ती फाटीचं चाक सोडून जर छकड्याचं पलीड गेलं तरी सुद्धा बाद ठरवलं जाईल.
हम्म. म्हणजे मित्रांनो लॉबी टचचा निकाल बघा. परत अं, काय होतं, बैल जर फाटीच्या बाहेर गेला किंवा छकड्याचं चाक जरी फाटीच्या बाहेर गेलं तर ती गाडी बाद. आणि सामान उतरले गटाला जर सामान उतरली तर कसं परत पळवणार का? अं,
चिठ्ठी टाकून
नाही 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 गटाला जर समान उतारलं तर आमची कमिटी आहे,
चिठ्ठी टाकून काय योग्य तो
हा.
त्याच्यावर ते
निर्णय.
निर्णय.
निर्णय घेऊन डबल पळवायचं का चिठ्ठी टाकायचा हा निर्णय त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्याला कळवला जाईल त्यावेळेस, त्या त्यावेळेस कळवलं जाईल.
हम्म. आता बघा मित्रांनो, कधी कधी अं, गटाला गाड्या सामान म्हणजे गटाला सामान उतरले तर ती निर्णय होतो, पण सेमीला जर सामान उतरले तर ती तिथं कसं आहे, ती पण नि- निर्णय तिथंच.
सेमीला जरी समान गाड्या उतरल्या तरी तोच नि- प- पहिला जो निर्णय तोच तसा राहील, त्याला त्याला सुद्धा तसा निर्णय राहील त्याला.
त्या त्याला तोच निर्णय.
बर, बर, किती अं, किती वाजता मैदान चालू होणार हो?
मैदान अं, साधारणतः आपण नऊ पर्यंत दहा पर्यंत गाड्या येतील.
हम्म.
दहाला करू चालू, समजा दहा साडे दहा पर्यंत करू चालू.
मित्रांनो बघा, अं, गाव खूप छोटं आहे मित्रांनो जवळ, पण अं, बक्षीस अं, मागच्या मैदानाला पण मला वाटते बुलेट दिलती. गाव छोटं पण मग बक्षीस मोठं, काय विषय?
बक्षीस मोठं ह्याचं कारण असं आहे, कसं आहे, ज्यावेळेस अ, महाराष्ट्रात अ, बैलगाडा शर्यत अ, बंद, शासनानं त्यांच्यावर बंदी आणली होती आणि त्या बंदी उठवून ज्यावेळेस अ, अ, ब- डबल अ, बैलगाडा शर्यत अ, पळवण्यासाठी शासनानं बंदी दिली तेव्हापासून आणि ह्या गावामधल्या शेतकऱ्यांचा पहिल्यापासूनच आवडीचा खेळ असल्यामुळं अ, सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की ह्या ग्राउंडवर एक चांगल्या पद्धतीचं ग्राउंड भरलं पाहिजे, एक चांगल्या पद्धतीचं बैलगाडा शर्यत चालू झाली पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
त्यामुळं येथील अ, शेतकरी किंवा आमच्या गावातली गावकरी जी मंडळी असतील, पहिल्यापासून बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणार असल्यामुळं ब- कुठल्याही पद्धतीचा बक्षिसाचा विचार न करता एक चांगल्या पद्धतीचं बक्षीस लावलेलं आहे.
बर. अं, पल्ला किती आहे तरी अंदाजे? एक
एक हजार एक हजार मीटर असेल.
साडे नऊशे ते एक हजार फूट पल्ला मित्रांनो आहे. तर अं, सरपंच काय सांगचाल गावाविषयी? गेल्या बारीने पण चांगलं पारदर्शक मैदान घेतलं, ह्या बारीचं मैदान कसं होईल काय?
अतिशय चांगल्या पद्धतीचं हे सुद्धा मैदान होणार आहे. पा- पाठीमागच्या पंधरा वीस दिवसापूर्वीच आमच्या गावचे ग्रामदैवत मरीमाता यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं बैलगाडा शर्यतीचं ग्राउंड भरवण्यात आलं होतं. त्याच्यापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीचं ह्यावेळेस सुद्धा भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं आमच्या सर्वांच्या गावकऱ्याच्या मंडळ मंडळाच्या वतीनं आणि कार्यकर्त्याच्या अ, वतीनं या ठिकाणी अ, पुन्हा एकदा या माळरानावरती अतिशय चांगल्या पद्धतीचं अ, बैलगाडा शर्यतीचं ग्राउंड भरवण्यात आलेलं आहे.
आता मित्रांनो बघा, अं, समालोचक कोण असणार आहेत?
हॅलो.
हा.
अं, भरत गुरु आणि अं, पप्पू सेठ
हम्म.
भिसे भिसे भिसे. हम्म.
आणि लाईव्ह?
लाईव्हला ते अं, गंगोतीचे विरकर म्हणून आहे, शेतकरी लाईव्ह आहे.
शेतकरी लाईव्ह. तर मित्रांनो बघा, अं, गेल्या बारीने प्रश्न अं, लय जणांनी केलं की बाबा लाईव्हला कोण आहे, लाईव्हला कोण आहे, तर शेतकरी लाईव्ह म्हणून आहेत आणि भरत गुरव, अं, बुलंद आवाज आणि अं, किरण बिशे, पप्पू आणि झेंडापंच सलीम मुलानी हे असणार आहेत. अं,